एक व्हिडिओ आणि महाराष्ट्रात माळी विरुद्ध धनगर असा वाद पेटलाय. प्राध्यापक लक्ष्मण हाके म्हणाले की ओबीसीचं नेतृत्व आता माळ्यांकडून धनगराकडे गेलंय, त्यामुळेच या दोन जातींमध्ये वादाची ठिणगी पेटली आहे. दुसरे ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनीही प्राध्यापक हाके यांचा समाचार घेतलाय. ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांनीही हाकेच्या या व्हायरल व्हिडिओवर प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान हा व्हायरल व्हिडिओ खरोखरच प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचाच आहे का, की कोणीतरी त्यांचा बाजार उठवतोय? तर दुसरीकडे हाके यांची जीभ हासडण्यास एक लाखाचं बक्षीस जाहीर झालंय. हा प्रकार नेमका काय आहे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे नाव गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्रात परिचित झालेलं आहे. अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सुरू केल्यानंतर अगदी अंतरवाली सराटीच्या वाटेतच असलेल्या वडीगोद्रीत ऐन रस्त्यावर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी आरक्षण बचाव म्हणून उपोषण सुरू केले. त्यांच्या उपोषणानंतर मराठा आणि ओबीसी मधील दरी प्रचंड वाढत गेली. प्राध्यापक लक्ष्मण हाके स्वतः धनगर समाजातून येत असल्याने त्यांनी सुरुवातीला धनगर समाजाला एकत्र येण्याचे आवाहन केले. त्यानंतर त्यांनी ओबीसी समाजातील माळी, वंजारी अशा अठरा पगड जातींना या लढ्यात साथ देण्याचे आवाहन केले. मनोज जरांगे पाटील जे करतील तोच पॅटर्न प्रत्युत्तर म्हणून हाके यांनी उचलला. आता हाके त्यांनीच केलेल्या एका वक्तव्याने चर्चेत आलेत. त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत असून त्यात ते म्हणतात, ओबीसी समाजाचं नेतृत्व आता माळ्यांकडून धनगराकडे येऊ लागल्याने माळी समाजाच्या नेत्यांच्या पोटात दुखू लागले. भुजबळांचे ते दोन पोरं काही कामाचे नाहीत आणि बाकी कोणाला त्यांनी वर येऊ दिले नाही, असे त्या व्हायरल व्हिडिओमध्ये म्हणतायत. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर टीकेची झोड उठली आहे. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनीही या प्रकरणात प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी पुढे येऊन खुलासा केला पाहिजे. त्यांनी जर अशा प्रकारचे वक्तव्य केले असेल तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. कुणी कोणाचं नेतृत्व दाबत नसतं, आपलं काम आपल्यालाच करावं लागतं. तुम्हाला आज भुजबळाची जागा घ्यावी वाटणं हे दुर्दैवी आहे. ओबीसीचं नेतृत्व जे काम करेल त्याला मिळतं. भुजबळ यांना ओबीसीचा मसीहा ही पदवी स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी दिली आहे. मुंडेंनी कधी संकुचित विचार केला नाही, मग आपण का करायचा, असा सवाल नवनाथ वाघमारे यांनी केला. नवनाथ वाघमारेंच्या प्रतिक्रियेनंतर ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे. ते म्हणतात, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा मला सकाळीच फोन आला होता, ते खुलासा करणार आहेत. मीही आमच्या सगळ्या लोकांना सांगतोय, कुणीही यावर काहीही प्रतिक्रिया द्यायची नाही. त्यानंतर लगेचच लक्ष्मण हाके यांनी माध्यमांसमोर येत आपली बाजू मांडली. हाके म्हणतात, तो आवाज माझा नाही, तो व्हिडिओ फेक आहे. ओबीसी मधील ज्या काही चार पाच महत्वाच्या जाती आहेत त्यात फूट पाडण्यासाठी हे षडयंत्र आहे. त्या व्हिडिओतील इमेज माझी, पण आवाज माझा नाही. लक्ष्मण हाके गेल्या अनेक दिवसांपासून ओबीसीच्या हक्कासाठी झटत आहे, त्यामुळे तो असले प्रकार करणार नाही, असेही लक्ष्मण हाके म्हणाले.
ओबीसीचा हा अंतर्गत वाद सुरू असताना इकडे मनोज जरांगे समर्थक गंगाधर काळकुटे यांनीही थेट प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची जीभ हासडण्यास आम्ही एक लाख रुपये बक्षीस देऊ असे म्हणत नवा वाद उभा केलाय. त्यांच्या मते लक्ष्मण हाके हे सातत्याने मनोज जरांगे पाटलांवर खालच्या भाषेत टीका करीत आहेत. त्यांनी असले हे प्रकार थांबवावेत, अन्यथा येणाऱ्या काळात त्यांची जीभ हासडल्याशिवाय राहणार नाही. तसे करणाऱ्यास येणाऱ्या काळात आम्ही एक लाख रुपयाचे बक्षीस देऊ असेही गंगाधर काळकुटे म्हणाले. या सगळ्या प्रकरणानंतर आता महाराष्ट्रातील वातावरण प्रचंड ढवळून निघाले. आधी धर्माधर्मात आणि नंतर समूहात आणि आता थेट जाती जातीत दरी पडली. हाके यांच्या व्हायरल व्हिडिओचा वाद आता इथेच संपतो की पुढे सुरूच राहणार? ओबीसी मधील जातींमध्ये खरंच फूट पडलीये का? ओबीसीचे नेतृत्व खरंच माळ्यांकडून धनगराकडे गेले का? हाके यांचा बाजार ओबीसीपैकीच कुणी उठवत तर नाही ना? काळकुटे यांनी केलेले वक्तव्य समाजाची शांतता भंग करणारे असल्याने त्यांच्याबाबत पोलीस कारवाई करणार आहेत का? तुमचा अभिप्राय काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.